नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या Youtube चॅनलमध्ये आणि हा आहे व्लॉग नंबर 3. कारण मी चाललोय गावी. गावी म्हणजे आपलं Kokan आणि आपल्या कोकणात चाललोय तर कोकणाची मजा तुम्हा सर्वांना आपल्या ब्लॉगमध्ये दाखवायची आहे मला. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करा आणि प्रत्येक मुमेंट मी कॅप्चर करणार आहे, तर ती नक्की बघा. गाव काय असतं ते दाखवतो तुम्हाला, चला. नमस्कार मंडळी, आम्ही घरात आलोय आणि आता घराची साफसफाई चालू आहे. तर सगळ्यात उत्कृष्ट म्हणजे उत्कृष्ट झाडू मारण्याचं काम एकच करते, ती आपली सिद्धी.
गजब बेइज्जती है।
कसं वाटतंय झाडू मारताना?
झाडू मारायची असेल तर शिकून घ्या माझ्याकडून. उत्कृष्ट प्रकारे मी आपल्याला
हे बघा, एवढा कचरा हिनी साफ केलाय. हा हिचा टॅलेंट आहे.
मीच तो मीच केलं.
म्हणजे हे बघा किती छान वाटतंय घर बिफोर आफ्टर.
हे करा, हे करा, हे उचलून टाका बाहेर, चला.
हा, ते तुम्ही करणार, आम्ही फक्त बघ.
आम्ही नाही करणार, आम्ही फक्त बघणार.
नमस्कार मंडळी, ही असते मंडपी, यावरती आपण देवाची सजावट करतो. मुंबईला तुम्ही बघितली नसाल कारण मुंबईला असं नसतं. आणि नंतर ह्याच्यावरती ते शेवडाळ काय ते हरणं, कारलं, हरणं आणि काय
कांगलं हरणं, कारलं नाही, कांगणं.
कांगणं, हरणं आणि
हा. शिरवंडे,
शिरवंडे, परत वेगवेगळ्या प्रकारची फुलं, फळं आणि नारळ असतं. तर त्यांनी अजून असं दिंडे, हा, त्यांनी अजून असं एकदम सुंदर दिसून येतं.
दिंडे दिंडे.
आणि गावाकडे असं डेकोरेशन असतं. तर ते मी तुम्हाला दाखवीन, जरा इथे झूम कर. हा, आता आफ्टर आणि बिफोर दाखवीन तुम्हाला जेव्हा डेकोरेशन होईल. चला, आमच्या घरात एक सिद्धी नावाची मुलगी आहे, तिची हाईट जरा छोटी आहे, तर तिला आपण जरा एक मदत करू. सिद्धी, ए सिद्धी,
स्वतःच करत असणार.
अरे हे बघ ना,
तुझ्या बोर्नव्हिटा हाईट वाढवण्यासाठी.
बॉर्नविटा हवी का? हवी? ये 2 डब्बे.
नमस्कार मंडळी, आता मी चाललोय Ganpati बाप्पा, म्हणजे उद्या घरी येणार आहे Ganpati बाप्पा, पण इथे खालच्या वाडीतच असतो Ganpati आपला, तर तो बघायला चाललोय कारण मला राहवत नाही. तर ठीक आहे, आता तिकडे जातो आणि बघतो आपल्या बाप्पाला. मंडळी, कोकणामध्ये एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, जेव्हा Ganpati येतो ना किंवा आधीपासूनच देवाची गाणी, अभंग ना प्रत्येकाच्या घरात सुरू असतात, तर ते ऐकायला इतकं छान वाटतं ना. आणि त्यातून आपण असं रस्त्यातून असं फिरत असतो आणि आजूबाजूने ते असं ऐकायला येत असेल ना तर खूप छान वाटतं. हेच मला सांगायचं होतं. यावा Kokan आपला असा.
दुर्वांचं करतोय अजून.
नमस्कार मंडळी, आपला बाप्पा उद्या घरी यायला तयार होतोय, म्हणजे फायनल झालंय सगळं. मूर्तिकार बाळा काका आहेत आपले, आपण फक्त सजावट करतोय जरा, बाकी त्यांनीच केलंय. तर उद्या बाप्पा घरी येणार आहे, तर एक्साइटमेंट आहे तेवढीच. तर आणि एकदम सुंदर दिसतोय, लाखात एक. तर उद्या मंडपामध्ये बसल्यानंतर मी तुम्हाला फायनल व्ह्यू दाखवतो. ओके, नमस्ते. आता सकाळच्या वेळेस पाणी भरायला चाललोय आम्ही, कारण पाणी 12 वाजता येणार आहे.
पाणी भरायला नाही, 3 दिवस पाणी आलं नाही.
3 दिवस पाणी आलं नाही आणि आम्ही पाणी भरायला चाललोय. 12 वाजता पाणी येणार आहे. हे बघा,
आणि इथले कार्य हे सरपंच कोण लक्ष देत नाही तसं.
हे बघा अंडे बघा, ही उचलणार आहे जशी घेऊन चालली. अंडे तर आम्ही उचलणार, ही फक्त घेऊन येणार आहे छोट्या छोट्या कळशा. नमस्कार मंडळी, हे बघा तुमचा भाऊ पाणी पण भरतो. यो भाई
मौत को छू के टक से वापस आ सकता।
मेलो, हा वाचलो वाचलो. Chill chill chill. नमस्कार मंडळी, खूप महत्वाचं काम करायला आलोय. जे Ganpati बाप्पाला आवडतं ते म्हणजे दुर्वा. आता ती शोधायची आम्हाला, मार्केटमध्ये नाही आहे. सिद्धी मदत करते, सिद्धी शोध
चला शोधायला लागा दुर्वा.
शोध शोध तू.
तू पण.
मिळाले दुर्वा, सगळे मी शोधले, सगळे मी शोधले. तू काहीच शोधलं नाही.
आणि धोंडे उचलले धोंडे.
धोंडे काहीच उचललं नाही. नमस्कार मंडळी, आता आम्ही Ganpati आणायला चाललोय. तर सगळी तयारी झाली, फटाके वगैरे घेतले, आता चाललोय. आता तुम्हाला दाखवतो Ganpati बाप्पा.
माणूस जाऊ
यो आपला बाप्पा, बाप्पा मंगल मूर्ती Ganpati बाप्पा
साच्या बिच्या काय नाही. Ganpati बाप्पा
मोरया मोरया मोरया, Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
नमस्कार मंडळी, आता आपण बाप्पाचं नैवेद्य तयार करतोय, म्हणजे तयार झालंय ते. आता आपण देवबाप्पाला असं केळीच्या पानात छानसं असं मांडून बाप्पाला नैवेद्य दाखवणार. तर पहिलं तर 21 मोदक तर नेहमीप्रमाणे ते दाखवतोच. तर बघा आता नैवेद्य तयार होतोय. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती बरा शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे, रुंझुनती नुपुरे, करणी. थांबा थांबा, अजून मज्जा संपली नाहीये. आता पार्ट 1 होता, पार्ट 2 आता येणार आहे, तर तोही बघा. ओके, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपलं असा. अरे हे बघा डिस्टर्ब करते, काय झालं? ठीक आहे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, कारण हे चॅनल आपलं असा. तर भरपूर प्रेम द्या. आणि Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. Bye bye. ए Ganpati बाप्पा बोल, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा, हा मोरया. पहिला ही पण बोलते. चला बाय.